तरुणांना उद्योग व्यवसाय उभारणीसाठी राजे बँकेने अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. त्याबद्दल राजे बँक आणि राजेसाहेब यांचा मी खूप खूप आभारी आहे. नमस्कार, मी प्रल्हाद शेटे, राहणार नागाव, तालुका करवीर. माझं डिप्लोमा शिक्षण झालं आहे. मी पहिल्यांदा सोळा सतरा वर्ष जॉब करतो. आता एक दोन वर्षाला मी स्वतःचा व्यवसायासाठी बँकेसाठी बँकेचं लोन करून स्वतःचा व्यवसाय म्हणजे मशीन वगैरे घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू करायसाठी प्रयत्न करत होतो. मी लोनसाठी एक इतर दुसऱ्या बँकेतील फिरत होतो, परंतु मला काही लोन मिळालं नाही, कारण दुस जुना व्यवसाय असल्याशिवाय लोन मिळत नाही. त्यामुळं ते कोणत्याही बँकेने मला तेवढा म्हणावं तसं पाठिंबा सपोर्ट दिला नाही. त्यानंतर मी राजेसाहेबांना भेटलो. राजेसाहेबांनी मला अण्णासो पाटील प्रकरणाबद्दल माहिती सांगून आपला व्यवसायासाठी त्यांनी थोडं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी मला बाचणी शाखेशी संपर्क करण्यास सांगितले. त्या तसं मी बाच राजे बँकेच्या बाचणी शाखेत संपर्क केला आणि त्यांनी मला अण्णासो पाटीलमधून कर कर्ज मंजूर करून दिले आणि त्यामध्ये मी आज माझा स्व दहा लाखाचं प प्रकरण मंजूर करून दिले आणि आज मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. आणि यामध्ये आता या माझ्या व्यवसायामध्ये माझी आता माझी प्रगती चालू आहे. त्यामध्ये आता माझ्या माझ्या मशीनमध्ये आणि दुसरे आणि तीन चार कामगार आता काम करत आहेत. पहिल्यांदा मी जे स्वतः नोकरी करत होतो त्यापेक्षा माझ्या व्यवसायामध्ये मी आता समाधानी आहे. आता या माझ्या व्यवसायासाठी राजे बँकेनं आणि राजेसाहेबांनी मला भरपूर मोलाचे साथ दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभार आहे. धन्यवाद.